नैसर्गिक घटकांवर आधारित सौंदर्य आणि आरोग्यवर्धक उत्पादने तयार करणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज इन्स या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीतर्फे विविध प्रकारची सतरा उत्पादने पुणेकरांच्या सेवेत दाखल झाली आहेत. प्रेमाने साकारलेले आणि विश्वासाने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे ध्येय बाळगणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज या कंपनीने नैसर्गिकता, गुणवत्ता आणि टिकाऊपणा यांना प्राधान्य देणारी उत्पादन शृंखला सादर केली आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेला स्पॅनिश रेमेडीज इन्सचे आर बी पाटील बेंगळुरू, अरुण कुमार बेंगळुरू, विलास सपकाळ, संजय कलानी तसेच पुण्यातील मुख्य डेपो असलेल्या तापकीर गल्लीतील मोरया एंटरप्रायझेसचे गौरव कर्डक, किसन कर्डक यासह नरेंद्र सावंत आणि जितेंद्र सुर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पॅनिश रेमेडीजची सर्व उत्पादने शंभर टक्के नैसर्गिक घटकांपासून तयार केली जातात. वैज्ञानिक संशोधन आणि पारंपरिक औषधी ज्ञान यांचा संगम साधत कंपनीने विविध प्रकारचे हर्बल साबण, स्किन केअर आणि हेल्थ केअर उत्पादने विकसित केली आहेत. सर्व उत्पादने आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानांकनानुसार प्रमाणित आहेत. पुण्यातील मोरया एंटरप्रायझेस हे स्पॅनिश रेमेडीजचे अधिकृत वितरण केंद्र असून त्यांनी लेनोमॅक्स या ब्रँड अंतर्गत सौंदर्यवर्धक व केस संवर्धन उत्पादनांची विस्तृत श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. या श्रेणीत herbal soap, aloe vera wax powder, onion hair oil, vitamin C cream, skin serum, cosmetic products, poultry spray, home spray, मच्छर रिपेल, मच्छर कॉम्बो पॅक आणि ओ टी सी उत्पादने यांचा समावेश आहे. कमाव कंपनीने पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात वितरकांची नुकतीच नियुक्ती केली असून पुणेकरांपर्यंत ही उत्पादने प्रभावीपणे पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हर्बल आणि कॉस्मेटिक क्षेत्रात निसर्गनिष्ठ आणि गुणवत्ताप्रधान उपाय ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा स्पॅनिश रेमेडीजचा मानस आहे. सौंदर्य आणि आरोग्य क्षेत्रात नवा मानक निर्माण करण्याच्या दिशेने ही कंपनी सातत्याने कार्यरत आहे. पुण्यातील मोरया एंटरप्रायझेसचे कार्यालय स्वरूप सदन, दुकान क्रमांक एक, तपकीर गल्ली, बुधवार पेठ, पुणे दोन येथे असून संपर्क क्रमांक नऊशे तीस नऊशे सत्याहत्तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट शहात्तर सहासष्ट त्र्याण्णव सत्याहत्तर पंच्याऐंशी हे आहेत.
स्पॅनिश रेमेडीज I N C, त्याचं प्रोप्रायटर रत्नाकर पाटील. अ, आम्ही हे प्रॉडक्ट कॉस्मेटिकचे जे आहेत ते अहमदाबादमध्ये बनवतो आणि बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत, जसं आमचं स्प्रे आहे, रिफिल्स आहेत आणि हँडमेड सोप आहेत, हे आम्ही बेंगलोरला प्रोडक्शन करतो याचं. आणि आता सध्या आम्ही महाराष्ट्रासाठी अ, मोरया एंटरप्राइजेसला काम दिलेलं आहे, त्याची ओपनिंग करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. कॉस्मॅटिकमध्ये जेवढे ब्युटी पार्लरसाठी लागणारे प्रॉडक्ट्स आहेत, लेडीजसाठी जे प्रॉडक्ट लागतात ब्युटी पार्लरचं आहे आणि सोप डिव्हिजनमधून सोप डिव्हिजन आहे. पूर्ण टोटल रेंज आहे त्याच्यात. फोर्टी नाईन प्रॉडक्ट आम्ही कॉस्मॅटिकमधून देतो आहे.
प्रोडक्टचे नाव.
हां, प्रॉडक्टमध्ये त्याच्यामध्ये जसं ओनियन ऑइल आहे आमच्याकडे, वॅक्स करण्यासाठी तीन प्रकारामधून आम्ही प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत. ब्युटी पार्लरसाठी आमच्याकडे बाकीचे सगळे सॅलॅनिक्स आणि ग्लो येण्यासाठी जे आहे ते त्याच्यामधून वेगळ्या झिरो पॉईंट वन पर्सेंटपासून झिरो पॉईंट पंधरा पर्सेंटपर्यंतचे आम्ही मेकअपसाठी प्रॉडक्ट बनवलेले आहेत, जे पर्टिक्युलर रेग्युलर मला जिंदगीमध्ये लेडीजला लागतात, जेंट्सला लागतात, ते प्रॉडक्ट आम्ही त्याच्यामध्ये बनवतो.
यातलं वेगळेपण काय आहे?
वेगळं म्हणजे हे ह्याच्यामध्ये केमिकल नाही आहे, बिना केमिकलचे आहेत. त्याच्यामुळं त्याचा लाँग लाईफ यूज आहे. बॉडीवर तुमच्या इफेक्ट होणार नाही, तुमच्या त्वचेला त्याचा त्रास होणार नाही, कुठल्याही गोष्टीचा त्याचा साईड इफेक्ट त्याच्यावर होणार नाही.